MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून औशात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त औसा येथे एक प्रेरणादायी आणि समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. नाथ मंगल कार्यालय, औसा येथे झालेल्या कार्यक्रमात 225 गरजू विद्यार्थ्यांना आज दिनांक 23 जुलै बुधवार रोजी शालेय साहित्याचे वाटप करून त्यांच्यात शिक्षणाबद्दल उत्साह निर्माण करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते झाले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करून शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमाचे आयोजन सुनीलप्पा उटगे मित्रमंडळ आणि भारतीय जनता पार्टी, औसा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. समाजातील वंचित घटकांसाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळे सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले. या कार्यक्रम प्रसंगी किरणप्पा उटगे, सुशील दादा बाजपाई, प्रा. भीमाशंकरप्पा राचट्टे, अकरमखा पठाण, महादेव कटके, अरविंद कुलकर्णी, संधीपान जाधव, शिवकुमार मुरगे, मुन्ना वागदरे, सौ. कल्पनाताई डांगे, गोपाळ धानोरे, कारंजे जयराज, भीमाशंकर मिटकरी, भागवत माळी, रेवन भागुडे, निळकंठ मुळे, पवन नागराळे, अमित राचट्टे, चाऊस सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व कार्यकर्त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. या उपक्रमामुळे समाजात सकारात्मकतेचा संदेश पसरला असून गरजू विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम एक सशक्त प्रेरणा ठरला आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.